नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपल्या मनापासून स्वागत करते. प्रथमतः तुम्हा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता म्हणजे आपली पहिली माळ, ज्याच्यामध्ये आपण एकविरा देवी मंदिराचं दर्शन घेतलं तर मंदिराची माहिती जाणून घेतली होती. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, सगळ्यांचे खूप छान म्हणजे सर्वांनी भरभरून लाईक्स दिले आणि कमेंट्स पण केल्या. तर मी कमेंट्स वाचत असते. जर तुम्हाला वाटतंय की त्याच्यामध्ये काही सांगायचं असेल मला नवीन, तर तुम्ही नक्की सांगू शकता. मी सगळ्या कमेंट वाचते आणि रिप्लायही देत असते. तर आज आहे दुसरी माळ आणि आपण जाणार आहोत अशा एका छानशा मंदिरात आणि त्याची माहिती जाणून घेणार आहोत. तर मग चला आपण जाऊया आणि त्या मंदिराची माहिती घेऊया. तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अशा एका मंदिरात जे आहे आपल्या पांजरा नदीच्या काठावर. हो, आपण अशा मंदिरात आलो आहोत आणि त्या मंदिराचं नाव आहे कालिका माता मंदिर. बघू शकतोय आपण म्हणजे मध्यस्थानावर हे मंदिर आहे शहराच्या आणि समोर पंचमुखी मारुती मंदिर आहे आणि आहे महाकाली मंदिर. तर आता आपण मंदिरात जाणार आहोत. जर तुम्ही मंदिर बघितलं तर तुम्हाला कळेल पूर्ण मंदिर हे शेंदुरी कलरने म्हणजे भगव्या कलरने रंगवण्यात आलं आहे आणि खूप साऱ्या घंटासुद्धा तिथे बांधण्यात आलेल्या आहेत. जेव्हा आपण महाकाली हे नाव वाचतो किंवा ऐकतो तेव्हा आपल्याला डोळ्यासमोर उभं राहते ते महारुद्र असे रूप आणि देवीचा तो अवतार ज्याला सगळेजण घाबरत असतात. देवीचा जन्म कसा झाला किंवा देवीचे रुद्ररूप का आले याबद्दल वेगवेगळ्या कथा सांगण्यात येतात, पण मला जी कथा माहिती आहे ते मी थोड्याशा शब्दात तुम्हाला सांगणार आहे. असे सांगतात की रक्तबीज नावाचा एक राक्षस होता ज्याने तिन्ही लोकांमध्ये हैदोस मांडला होता आणि त्रास देऊ लागला होता. तेव्हा सर्व देवी देवतांनी त्याला युद्धाचं आवाहन केलं, पण युद्धात त्याचे रक्ताचे थेंब जिथे जिथे पडत तिथे एक नवीन रक्तबीज तयार होतं. कारण ब्रह्मदेवाकडून या रक्तबीजाला एक वर मिळालं होतं, जिथे जिथे त्याचे रक्ताचे थेंब पडते तिथे एक नवीन रक्तबीज तयार होईल. पण त्याच्यासोबत एक शाप पण होता की याचा विनाश फक्त एक महिलाच करू शकते. त्यावेळी सर्व देवी देवतांनी महादेवाला प्रार्थना केली. तर पार्वती देवीचा अंश म्हणजे दुर्गा देवीचं जे रूप आहे ते रुद्ररूप म्हणजे कालिका माता, आणि या कालिका मातेनेच रक्तबीजाचा नाश केला. म्हणजे त्याचे रक्ताचे थेंब जमिनीवर पडू दिले नाही, ते सर्व रक्त आहे ते जिभेवर घेतलं असं सांगतात आणि अशा प्रकारे रक्तबीजाचा नाश झाला. रक्तबीजाचा वध झाल्यानंतर पण देवी शांत होत नव्हती आणि माता क्रोधित होऊन सगळीकडे हाहाकार होत होता. त्यामुळे सगळं देवी देवतांनी परत महादेवांकडे प्रार्थना केली. कालिके मातेच्या मार्गावर महादेव आडवे आले आणि मग महादेवांच्या छातीवर काली मातेचा पाय आल्यानंतर राग शांत झाला. अशा महाकालीच्या रागाला शांत करणं फक्त महाकाल्यांना शक्य होतं. जर आपण कालिका मातेची मूर्ती नीट बघितली तर आपल्याला कळेल चार हात आहे आणि त्यामध्ये एका हातात तलवार, दुसऱ्या हातात राक्षसाचं शिर आहे आणि नंतर मग दोन जे हात आहे ते आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. गळ्यात 50 नरमुंडी माळ, दानवाच्या हातांचं वस्त्र, जीभ बाहेर व रक्ताने माखलेले आहे, डोळे रागाने लाल, क्रोधामुळे रंग निळा व पांढरा, तीन डोळे जे सूर्य, चंद्र व अग्नीचं प्रतीक आहे, कपाळावर चंद्रमा आहे आणि काळे ढगासारखे केस. आपण मंदिरात नीट बघितलं तर मंदिराच्या उजव्या साईडला आपल्याला महादेवाचं आणि गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती दिसते आणि त्यानंतर बाजूला ही कालभैरवाची शेंदूर फासलेली मूर्ती आणि त्यावरच तुम्हाला मंदिराची माहिती सुद्धा दिसेल की मंदिराची स्थापना वगैरे कशी झाली. आणि बाजूलाच आता आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसतं आहे, ते आहे खोडियार मातेचं मंदिर. माता गंगेचा एक अवतार असलेली माताच म्हणजे खोडियार माता.
आणि मगर या मातेचं वाहन आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान सुंदर अशी मूर्ती आहे खोडियार मातेची. आता जे आपण मंदिर बघितलं, अशा सुंदर अशी मंदिराची स्थापना 1968 साली पिस्तुलगिरी बाबा यांच्या हस्ते झाली आणि नंतर 1999 भक्त मंडळ शिवाजी रोड यांच्याकडून मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. तर आज आपण जे मंदिर बघतो याला एकूण 56 वर्षे झालेले आहे आणि मंदिर खूप छान वाटतं आणि शहराच्या मध्यवर्ती भागात हे मंदिर आहे. नदी किनारे हे छान मंदिर आहे आणि वातावरण पण खूप छान असतं तिथे आणि नवरात्रात हे मंदिर अजूनच छान वाटते. आणि जर तुम्हाला यातील मंदिरातील नवचंडीची होम हवन बघायची असेल तर आठव्या माला तिथे हवन वगैरे असणार आहे, तर तुम्ही नक्की तिथे जाऊ शकतात आणि त्याचा लाभ घेऊ शकतात. आणि कोणाची पूजा वगैरे किंवा शांतीचा वगैरे काही कार्यक्रम असेल तर बघू शकता खाली ती पूजा तिथे चालू आहे बाजूला. आणि आपण खाली जाऊन बघितलं आता तिथे आपण बघू शकता छान अशी महादेवाची पिंड आहे. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.